भंडारा जिल्ह्यासह नागपूर, चंद्रपूर यांना नवसंजीवनी मिळून विकास होणार, शेतकरी हरित क्रांतीचे सुजलाम सुफलाम होणार असं उदात्त उद्देशपूर्तीकरिता गोसेखुर्द धरणाच्या आणि कालव्याच्या बांधकाम मागील 35 वर्षांपासून सुरू असून करोडो अब्जोचा निधी दरवर्षी शासनाकडून कालवे निर्मितकरिता मिळत खर्च केला जातोय. मात्र गोसेखुर्द डावा कालवा, त्याचे उपकालवे, लघु कालवे, वितरिका, पाटसरी यांचं काम अजून अपूर्ण, नियोजन शून्य आणि निकृष्ट झालं असून लाखांदूर तालुक्यातील शेतकरी तथा सर्वसामान्य जनता हैराण होण्यासह वैतागली असल्याचे तालुक्यातील होत असलेल्या शेती आणि इतर साधन संपत्तीच्या नुकसानीवरून पाहावयास मिळतंय. हा रस्ता आहे असोला ते मांदेड मार्ग, अगदी मांदेड प्लॉट जवळूनच गेलेला हा गोसेखुर्द डाव्यावरील मोहर्णा मुख्य कालव्याच्या परसोडी आतली उपकालव्याच्या सावरगाव मांदेड लघु कालव्याची मांदेड वितरिका या वितरिकेच्या रस्त्यावरील सीडीवर्क अथवा पुलाचं बांधकाम निकृष्ट झालं असताना रस्त्याला हल्ली मोठं भगदाड पडलं. संबंधित बांधकाम विभागाच्या कामाचा पितळ उघडं पडले. त्यामुळे या रस्त्याने प्रवास करणे अपघातास निमंत्रण देणारे धोकादायक झाले आणि खालून जाणारा पाण्याचा मार्गही बहुतांश बंदच होण्याचा स्थितीत आहे. त्यामुळे मांदेड येथील जनतेची चारचाकी वाहने जाणे या रस्त्याने बंद झाले असून गावी जाण्यासाठी 4 ते 5 किलोमीटर फेरा करून जावं लागतंय. तसेच शेतकऱ्यांनीही कालव्याचं पाणी अडल्याने शेतपिकाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. यासह तालुक्यात नियमित कालव्याचं अपूर्ण नियोजन शून्य आणि निकृष्ट बांधकामाचा फटका शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला पडतोय. याकरिता सदर रस्ता आणि पुलाची तात्काळ दुरुस्ती करण्यासह तालुक्यातील अपूर्ण कामे योग्य नियोजन पूर्ण करावी अशी मागणी मांदेडवासियांसह तालुक्यातील शेतकरी जनतेकडून होतीये. शंभरी पूर्ण झालेले इंग्रजकालीन बांधकाम त्याचं उत्कृष्ट बांधकामाची साक्ष देत आजही डोलात उभी आहे. मात्र आमच्या देशवासियांकडून होत असलेल्या विकास कामाचं बांधकाम अल्पावधीतच नव्हे तर लोकार्पणाआधी पितळ उघडे पाडणार होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. यामुळे या रस्त्यासह तालुक्यातील बहुतांश रस्ते खड्डेमय आणि भगदाड पडलेले पाहावयास मिळत असून मोठ्या अपघाताच्या शक्यतेसह अपघात होतच आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. याकरिता संबंधित गोसेखुर्द डावा कालवा विभाग यांनी कालवा परिसरातील आणि जिल्हा परिषद बांधकाम तसेच सार्वजनिक बांधकाम तथा अन्य बांधकाम विभाग यांनी त्यांच्या अंतर्गत रस्त्याचं अवलोकन करून अशी पडलेली भगदाडांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी जनतेकडून केली जाते. सदर गावचे रस्त्याला अगदी गावाच्या जवळील कालव्याने पुलाला मोठं भगदाड पडल्याने या रस्त्याने प्रवास करणं धोकादायक झालं असून चार चाकी बैलगाडी जाणे बंद झाले. गावाजवळ असल्याने लहान मुलांसह जनतेला या भगदाडाचा धोका आहे. याकरिता गोसेखुर्द डावा कालवा प्रशासनाने तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. श्याम कुवर दिवटे, ग्रामपंचायत सदस्य, मांदेड यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.